दोनशे चाळीस उमरगा विधानसभा मतदारसंघ. उमरगा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार प्रवीण वीरभद्रय्या स्वामी सर आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते शहाण्णव हजार दोनशे सहा इतकी आहे. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे एक्केचाळीस तुळजापूर विधानसभा मतदारसंघ. तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख एकतीस हजार आठशे त्रेसष्ट इतके आहेत. ते भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे बेचाळीस धाराशिव विधानसभा मतदारसंघ. धाराशिव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार कैलास बाळासाहेब गाडगे पाटील आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख तीस हजार पाचशे त्र्याहत्तर इतकी आहेत. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे त्रेचाळीस परांडा विधानसभा मतदारसंघ. परांडा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार तानाजी जयवंत सावंत आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख तीन हजार दोनशे चोपन्न इतकी आहेत. ते शिवसेना शिंदे गट या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.